माढा तालुका शिवसेनामय करू, कोकाटे. माढा तालुक्यामध्ये आज घडीला shivsena हा नंबर एकचा पक्ष आहे. भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणून माढा तालुका शिवसेनामय करू, असं उद्गार माढा shivsena Lok Sabha संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी कुर्डुवाडी येथे
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
नूतन नियुक्तीनिमित्त काढले. शिंदे शिवसेनेच्या माढा तालुक्यामध्ये विविध संघटनात्मक पदाधिकाऱ्यांच्या निवडी कुर्डुवाडी येथे कार्यक्रमात solapur लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हाध्यक्ष महेश चिवटे यांच्या उपस्थितीत जाहीर करण्यात आल्या. या प्रसंगी shivsena विभाग जिल्हाध्यक्ष पंढरपूर विभागपदी योगेश जाधव, shivsena जिल्हा उपाध्यक्षपदी तातासाहेब गोडगे, shivsena माढा तालुका अध्यक्षपदी आनंद टोणपे, शहराध्यक्षपदी संभाजी सातव, विधानसभा संपर्क प्रमुखपदी परीक्षित पाटील यांच्या निवडीचे पत्र शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांच्या स्वाक्षरीचे देण्यात आलेले आहे. या प्रसंगी संजय कोकाटे म्हणाले, येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये समविचारी गटाशी पक्षाशी आघाडी करून निवडणूक लढवू किंवा स्वतंत्र शिवसेनेच्या वतीने ही निवडणूक लढवण्यास आम्ही सज्ज आहोत. तसेच शिवसेनेमध्ये कुठल्याही प्रकारची गटबाजी आम्ही करणार नाही व माढा तालुक्यात आता गाव तिथे शाखा काढण्यात आमचा उपक्रम असल्याचं कोकाटे म्हणाले. या प्रसंगी महेश साठे यांनीही येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार शिवसेनेचे निवडून आणून आपला तालुका राज्यात आघाडीवर असावा या शुभेच्छा दिल्या. यावेळी युवती सेनेच्या प्रियंका पराडे, माढा तालुका युवा सेना अध्यक्ष प्रियदर्शन साठे, माढा शहर अध्यक्ष सागर खरात, चंद्रकांत वाघमारे, राजू ढेरे, महेश पाटणे, रोहन बलाक्षे, विनोद पाटील, विजय पवार, विकी भलाने, विजय सरवदे, अरविंद वाघमारे, भैया सातव, सागर सातव, सतीश शिंगळे, आकाश खरातसह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. माननीय एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.